तर बघा यावेळेस आम्ही खूपच लिमिटेड सामान आणलेलं आहे आणि डेटॉलची बॉटल आणलेली आहे, हा परफ्यूम आणलेला आहे माझ्यासाठी. यावेळेस थोडंसं बदल करून बघावं म्हटलं, गेल्या वेळेस आणला होता एंगेज होता, मला काही एवढा आवडला नाही, मग यावेळेस हा आणलेला आहे. नंतर परफ्यूम सॉरी हर्षी सिरप आणलेला आहे वेदांसाठी, कधीतरी चॉकलेटवर चपातीवर चॉकलेट टाकून रोल करून देता येतो. आणि कम्फर्टची बॉटल आणलेली आहे, आता पावसाळा चालू आहे तर कम्फर्ट तर मस्ट आहे. आणि डार्क फॅन्टसी आणलेली आहे नंतर त्याला केव्हा तरी खायला छान आहे, त्यासाठी काहीतरी बदल टिफिनमध्ये पण एखादं द्यायला येतं त्यामुळे. आणि नंतर पॉपकॉर्नसाठी मका आणलेली आहे, बऱ्याच दिवस झाला आणायला नाही. आणि नंतर आणलेला आहे हँडवॉश. तर बघा, आणि नंतर बघा इडलीचे तांदूळ, आपले रेग्युलरचे तांदूळ, रवा आहे, रवा अर्धा किलोच आणलाय आणि ही साखर एकच किलो आणली. नंतर इकडे बघा पार्ले बिस्किट, रिन, अगरबत्ती आणि मला हेअर कलर करण्यासाठी ते आणले मी गार्नियरचं. नंतर छोटे हरभरे, चहाचा पत्ती, चहाची पत्ती आणि ही साबण मी नवीन ट्राय करून बघणार आहे लक्स. अगोदर पण लक्सच वापरायचे पण वेगळी होती. रिन, फेअर अँड लवली, भगर आहे. तर एवढं सामान आणलंय आम्ही बघ. तर अगोदर कसं आम्ही संपू किंवा नाही संपू महिन्याला सामान जेवढं आणत होता तेवढं आणायचं, पण यावेळेस म्हटलं जेव्हा संपेल तर जसं जसं संपेल तसं तसंच आणायचं, उगीचच आणून ठेवायचं नाही एकदाच. त्यामुळे मग शॉर्टकटमध्ये आणलेलं आहे सामान, आता नंतर भरून ठेवते. आणि इकडे वेदांचा चालू आहे नाश्ता, त्याचा टिफिन वगैरे पॅक करून भरून ठेवलेला आहे. आणि आज आहे वेदांचं स्पीच, तर एवढं स्पीच होतं बघा, मी आता मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे हे एवढं. तर त्याने मी सहा पॉईंट काढले होते पण त्याने तीन पॉईंट छान पाठ केलेत. एवढं लक्षात ठेवणं पण त्यांच्या काय एवढं हे नाही, त्यामुळे तीनच पॉईंट ठीक आहे म्हटलं, काय हरकत नाही तीन जरी असले तरी. तर चला आता त्याला रेडी करते, आंघोळ वगैरे राहिली आहे, नंतर बोल. तर बघा हरभरे आणि मका, पॉपकॉर्नची मका मी फ्रीजरमध्ये ठेवते, कारण बाहेर काय होतं ह्याच्यामध्ये भुंगे होतात, लगेच राहत नाही, टिकत नाही, त्यामुळे.
मम्मी मी दुपारी आले पॉपकॉर्न बनव.
बरं. तर बघा मी पुरण बनवायला शि सुरुवात केलेली आहे आणि व्हिडिओ एडिट करत होते तेवढ्यामध्ये एवढं व एवढं करपून गेलं माझ्याकडनं, डाळ लक्षात राहिलं नाही, त्यामुळे बघा. आणि आता वेदांत अजून आला नाही, तो येईपर्यंत म्हटलं पुरण करून घ्यावं, म्हणजे रेडी झालं की कसं काम कमी होतं, पुरणाचा राडा खूपच असतो, त्यामुळे साखर टाकून आता परतून घेत आहे मी त्याला.
आणि इकडे आमटी बनवण्यासाठी काढून घेतलेला आहे बघा. तर बघा पुरण झालेलं आहे आणि बऱ्या मला वाटलं होतं कमी पडतं की काय की, कारण भरपूर जळून गेलंय आणि मग वरचं वरचं मी घेतलंय. मला वाटलं एक दोन बी पोळ्या होत्यात की नाही, पण झालेल्या आहेत, तीन पोळ्या होतात त्याच्यामध्ये. आणि एवढं आमटी करण्यासाठी ठेवलेलं आहे. सो बघा पुरण झालं की पटकन होतात बाकीचे काम. आणि अगोदरच बघा भांडे तर किती पडलेले आहेत, अजून तर सुरुवात पण केलेली नाही स्वयंपाकाला. हॅलो एव्हरीवन, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर आग आज आहे नागपंचमी. तर बघा त्याचाच मी आता स्वयंपाक करायला लागणार आहे. तर इथं झालेला आहे भात करून माझा, बघा कढईमध्येच केलेला आहे मी. आणि इकडच्या साईडला दूध बॉईल होत आहे. दूध बॉईल झालं की आमटी करणार आहे मी अगोदर, आणि पोळ्या सगळ्या शेवटी करायच्यात. वेदांत बसलेला आहे तिकडे बघा. आणि माझ्या मेहंदीचा कलर बघा कसला आलेला आहे. काल काल एवढी दिसत नव्हती, आज एकदम छान दिसतीये. आणि पाठीमागे सुद्धा सो मस्त कलर आलाय. आणि आता बघा माझा स्वयंपाकाला चालू केलेला आहे मी. आणि तळायचं वगैरे मला काही भज्जे किंवा पापडी कुरडी असं तळायचं नाही, कारण ऑलरेडी वेदांतला खोकला आहे, त्यामुळे तळातळीचं काही करणार नाही. फक्त पोळ्या, आमटी, दूध आणि राईस एवढंच केलेलं आहे. तर बघा दूध मस्त बॉईल झालेलं आहे छान. बंद करते गॅस आणि आता आमटी करून घेते अगोदर. सो चला इकडे बघा आमटीसाठी मी इकडे लसूण किसून घेतलाय आणि कांद्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत. आता कढीपत्ता आणि कोथिंबीर आणते फ्रीजमधलं. तर बघा यामध्येच मी मगाशी म्हणजे पुरण बनवून ठेवलं होतं. वेदांत स्कूलमध्ये गेला होता तेव्हाच बनवून ठेवलंय. पण झालं काय ॲक्च्युली व्हिडिओ एडिट करीत बसले आणि त्याच्या नादामध्ये इकडे पुरण म्हणजे डाळ शिजायला टाकलेली करपून गेली, म्हणजे तळाला पूर्ण करपली. तर मग वरची वरची डाळ घेतली आणि अर्ध अर्धी डाळ चटका दिला त्याला साखर टाकून, आणि एवढं फक्त मी आमटी करण्यासाठी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये काय करते, गरम पाणी करते आणि टाकते. पाणी थोडं पण शिल्लक राहिलं नव्हतं त्यामध्ये, पूर्ण पाणी आटून गेलं आणि डाळ करपून गेली. सो आता ह्याच्यामध्ये पाणी वेगळं टाकावं लागेल मला. आणि पुरण सुद्धा मी मगाशीच करून घेतलेलं आहे बघा. एवढं तीन चार पोळ्या होतील आणि मला तीनच करायच्या, जास्त नाही करायच्या. तर बघा सगळ्यात अगोदर मोहरी टाकली, जिरे टाकले आणि नंतर लसूण टाकला, कढीपत्ता टाकला, स्लाइस केलेला कांदा टाकलेला आहे. आता कांद्याला छान असं एकदम ब्राऊन होऊ देते. गावाकडं कसं म्हणजे आपण चूल वगैरे जर पेटवत असलो ना आपण त्यामध्ये चुलीमध्ये कांदा भाजून घेतो आणि तो कांदा आमटीला टाकल्यावर खरंच खूप छान चव येते. पण आता इथे काय आपल्याकडे चूल वगैरे नाही, त्यामुळे कांदा छान भाजून घ्यायचा. आणि माझ्याकडं नेमकं आज खोबरं पण नाहीये, सो जसं आहे तसं करणार आहे.
छान भाजून घेते आता बघा. तर बघा असा एवढा कांदा भाजलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये श-, सगळ्या शेवटी भरपूर कोथिंबीर टाकली. नंतर काळा मसाला टाकलेला आहे आपला रेग्युलरच्या वापरण्यातला. आंबारी मसाला असल्यावर पण आमटीला खूप छान चव येते, पण इकडे नेमका आंबारी मसाला भेटत नाही, त्यामुळे आहे तसं करायचं. सो बघा असं झालेलं आहे आता छान भाजून. आता त्यामध्ये टाकते ते पाणी आणि आमटीचं ते द्यायले रे. तर वेदांतला मध्येच दूध प्यायचंय, त्यामुळे त्याला दूध देते चॉकलेट सिरप टाकून.
चॉकलेट सिरप.
वाव,
काय अक्षर आलाय,
छान आहे चॉकलेट सिरप पण ते प्यायला मस्त मुलांना. चॉकलेटी मिल्क. बघा त्याला किती खोकला यायलाय, त्यामुळेच मी आज तेलकट काही बनवणारच नाही, तळणार नाही. भजे पापड वगैरे तळणार नाही. पापड भाजले तर गॅसवर भाजून घेणार आहे फक्त. हं.
वाव मला
आमटीमध्ये मीठ टाकायचं विसरलंय माझ्याकडनं, सो ते टाकते, अजून राहून जाईल. हा बघा आमटी मस्त बॉईल झालेली आहे आणि थोडीच केली मी, जास्त केली नाही कारण संपून जावी लगेच, शिल्लक राहू नये त्यासाठी. आता आमटी तर झालेली आहे, आता करणार आहे पोळ्या. जास्त तिखट केली नाही बघा मी, थोडीच केली आहे. तर बघा आता बाकी सगळं आवरलेलं आहे, आता सुरुवात केलेली आहे पोळ्या करायला. तर बघा छोट्या छोट्याच करणार आहे, जास्त मोठ्या काही येत नाहीत मला, त्यामुळे लय सर्दी झाली मला जाम आज पूर्ण. तर बघा आपला उंडा करून घेतलेला आहे छोटासा आणि त्यामध्ये पुरण भरलेला आहे. पहिल्या पोळीमध्येच माझ्याकडनं पुरण जरा जास्त झालं आणि मग पोळी फुटली भाजायच्या वेळे वेळेसच. तर लाटायला छान आली होती, पण भाजताना कसं एकदम फुटली जरा, त्यामुळे फुगली फुगली पण ज्या साईडनं फुटली होती त्या साईडनं एवढी फुगली नाही. तर बघा असं म्हणजे पोळ्याचं मला एवढं काही जमतच नाही, किती कसंही करा पुरण. तर बघा आता एक पोळी लाटून झालेली आहे आणि लगेच भाजून घ्यावं लागतं, कारण पोळ्यांना काही ठेवून जमत नाही. त्यामुळे चपात्या कसं आपण म्हणजे मी तर कसं करते, चपात्या भाजून अगोदर लाटून घेते आणि नंतर भाजत असते, पण पोळ्यांचं तसं नाही, पोळ्यांचा एक एक लगेच भाजून घ्यावं लागतात, नाहीतर चिटकतात ते एकाला एक.
बघा, फायनली तीन नैवेद्य केले आणि ह्या तीन पोळ्या आहेत वरच्या. खाली एक दीड चपाती आहे सकाळची, दोन चपात्या आहेत ॲक्च्युली. आणि ह्या तीन पोळ्या आणि तीन नैवेद्य, एक तुळशीला, एक देवाला आणि एक ना ना नागदेवतेची पूजा करण्यासाठी तिथे एक. सो असे तीन नैवेद्य केलेत. सो चला आता पूजा करून घेते. बघा, मी इथंच पूजा करून घेतलेली आहे अशी. मला काय आकार वगैरे एवढे काढता येईना, जसं जसं काढायला आले तसे केले. हळदी कुंकू वगैरे वाहिलं. इकडच्या साईडला मी अजून एक काढायले होते पण मला काही जमलाच नाही. सो जसं येतं तसं काढलं. बघा, आरती वगैरे लावली, अगरबत्ती. आता फक्त नैवेद्य दाखवायचा राहिलेला आहे. सो चला आता ते पण करून घेते लगेच, मग झाली प पूजा. तर बघा, सगळं आवरलेलं आहे आता आणि सव्वा सॉरी सहा वाजायला लागलेत आता. ॲक्च्युली मी संध्याकाळी स्वयंपाक बनवलेला आहे, कारण सकाळी कोणीच नव्हतं खायला, हे गेलेले होते ड्युटीला. वेदांत आणि मी काय पुरणपोळी एवढं खात नाही, त्यामुळे मग संध्याकाळी बनवलंय. आणि घरच्या घरी पूजा करायची होती, त्यामुळे मी साडी वगैरे काही घातलं नाही आहे, तशा गेटअपमध्ये केलेलं आहे. सर्दीनं खूपच बेजार गेले. चला आता कपडे वरी टाकले होते ते आणते जाऊन. मध्ये बघा भुंगे झालेत ह्या, म्हणून मी गच्चीवर ठेवले तर पण गेले नाहीत अजून. आज छान ऊन होतं तरी गेले नाही. आणि आज बघा एवढे सगळे कपडे धुतलेत मी, कारण ऊन छान होतं त्यामुळे मस्त वाळलेत आता. इकडे पण आहेत बघा उशांचे कव्हर वगैरे बरेच धुतलेत, टॉवेली धुतल्यात इकडे बघा. चला काढून घेते. तर फायनली बघा सगळे काम आवरलेले आहेत आता. कपडे आणून ठेवले आणि आता हे आल्याच्या नंतर चहा आणि नंतर जेवण होईल. सो आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.